नमस्कार, मी आकांक्षा, जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
खोटी माहिती देत शासनाची दिशाभूल करणाऱ्या अधिकाऱ्यांना कदापि माफ करणार नाही, असा सज्जड दम आमदार बबनराव लोणीकर यांनी दिलाय. मतदारसंघातील विकास कामांना गती द्या, अर्धवट राहिलेली विकास कामे तात्काळ पूर्ण करा, त्यात कुठलीही कुचराई सहन केली जाणार नाही, असंही आमदार लोणीकर यांनी आज झालेल्या आढावा बैठकीत सांगितलंय.
परतूर विधानसभा मतदारसंघातील एकशे त्र्याहत्तर गाव वॉटर ग्रीड आणि पंच्याण्णव गाव वॉटर ग्रीड भौतिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या पूर्ण झाली असल्याचा खोटा अहवाल केंद्र आणि राज्य सरकारला सादर करत शासनाची दिशाभूल करणाऱ्या अधिकाऱ्यांना आपण कदापि माफ करणार नसून त्यांनी दोन लाख लोकांच्या तोंडचे पाणी पळवले, त्यामुळे त्यांना तुरुंगाची वारी करावी लागणार, असा स्पष्ट इशारा माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी आज आढावा बैठकीदरम्यान दिला. तहसील कार्यालय मंठा येथे आज माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांच्या अध्यक्षतेखाली विविध विकास कामांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान आमदार लोणीकर बोलत होते. पुढे बोलताना लोणीकर म्हणाले की एकशे त्र्याहत्तर वॉटर ग्रीड आणि पंच्याण्णव वॉटर ग्रीड अत्यंत महत्वाकांक्षी योजना असून परतूर विधानसभा मतदारसंघातील पाच लाख लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न या वॉटर ग्रीडमुळे संपुष्टात येणार आहे. असे असताना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अध्यक्ष, अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता यांनी संबंधित कंत्राटदाराशी संगनमत करून आर्थिक गैरव्यवहार करत ही योजना पूर्ण झाली असल्याचा अहवाल शासनाकडे सादर केलाय. ही पूर्णपणे शासनाची फसवणूक असून गावात पाणी पोहोचले नसेल तर योजना पूर्ण कशी काय होऊ शकते, असा सवाल देखील यावेळी आमदार लोणीकर यांनी उपस्थित केलाय.
विधवा महिला आहेत, परित्यक्ता महिला आहेत. पाच वर्षामध्ये तहसील कार्यालय, संजय निराधारचे जे काही अधिकारी कर्मचारी आहेत, आपण पाच वर्षात सत्तावीस हजार पगारा चालू केल्या होत्या, सत्तावीस हजार. आणि त्याची रक्कम आपल्या विधानसभा मतदारसंघात परतूर, मंठा आणि जालना तीन तालुके येतात, अडीच तालुके. तर सत्तावीस हजार लोकांच्या खात्यात मागच्या पाच वर्षात मागच्या पाच वर्षात दोनशे दहा कोटी रुपये टाकले शासनाने, दोनशे दहा करोड. खूप मोठी रक्कम आहे. काम खूप मोठं झालेलं आहे. या सगळ्या कामाच्या संदर्भातल्या बैठका तहसील कार्यालयात झाल्या, या सगळ्या बैठका कलेक्टरच्या कार्यालयामध्ये झाल्या आणि ह्या सगळ्या पगारा कलेक्टर, आर डी सी याला लागणारा निधी आहे, याला लागणारा पैसा आहे. एकमेव जालना जिल्ह्यात आपल्याच बैठका झाल्या या विषयावरच्या. आणि ह्या सगळ्या बैठका झाल्याच्या नंतर या लोकांच्या पगारा चालू झाल्या. शेवटच्या टप्प्यात आचारसंहिता लागता लागता अकरा हजार पगारा मंजूर केलेल्या आहेत. आता त्याचाही पाठपुरावा अकरा हजार लोकांचे पैसे शासनाकडून आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. काय म्हणलं, काय लिहिलं सगळं?
जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस अशा एका वर्षात जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील तब्बल एकोणऐंशी नागरिक बेपत्ता झाले होते. त्यापैकी अठ्याहत्तर नागरिकांचा पोलिसांनी शोध घेतलाय.
जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील तब्बल एकोणऐंशी नागरिक मागील वर्षभरात बेपत्ता झाले होते. या एकोणऐंशी नागरिकांपैकी अठ्याहत्तर नागरिकांचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलंय. यामध्ये छत्तीस पुरुष आणि बेचाळीस महिलांचा समावेश आहे. मुंबई, पुणे, लातूर, छत्रपती संभाजीनगर, हैदराबाद, जबलपूर, इंदोर, वृंदावन, मथुरा आदी ठिकाणाहून या बेपत्ता नागरिकांचा पोलिसांनी शोध घेतलाय. याबाबत पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी माहिती दिली आहे.
सदर बाजार पोलीस स्टेशन हद्द ही मोठी आहे आणि लोकसंख्याही जास्त आहे, त्यामुळं आमच्याकडे मिसिंगचं प्रमाणही इतर गुन्ह्यांप्रमाणेच जास्त आहे. तर या वर्षात आम्ही आढावा घेताना एकूण एकोणऐंशी मिसिंगच्या केसेस दाखल आहेत. त्यापैकी अठ्ठ्याहत्तर केसेस ह्या ओपन आहेत, म्हणजे त्यातील स्त्री पुरुष मिळालेले आहेत. आमच्याकडे कर्मचारी एच सी सातशे शेहेचाळीस रामेश्वर जाधव हे ते काम पाहतात. तर त्यांनी एकूण अठ्ठ्याहत्तरपैकी, माफ करा, एकोणऐंशीपैकी अठ्ठ्याहत्तर केसेस आपण त्या डिटेक्ट केलेल्या आहेत. त्यांनी एक फक्त तपासावा आहे. त्यापैकी छत्तीस पुरुष आणि बेचाळीस महिला त्यांनी शोधून काढलेल्या आहेत. त्या त दोन परराज्यातूनही जरा चॅलेंजिंग केसेस होत्या, त्या परराज्यातून त्यांनी शोधून काढलेल्या आहेत.
सर, याच्यात महिला किती आहेत विक्टीम?
महिला मी सांगितलं तसं प्रमाणे बेचाळीस महिला आहेत आणि छत्तीस पुरुष आहेत. एकूण अठ्ठ्याहत्तर केसेस डिटेक्ट आहेत.
भारतीय संविधानानुसार देशातील जनता ही सर्वोच्च आहे, असं प्रतिपादन न्यायमूर्ती संदीप कुमार मोरे यांनी केलंय. कायदेविषयक आणि विविध योजनांचा महामेळावा घनसावंगी येथे आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते.
भारतात लोकशाहीचे राज्य अस्तित्वात आहे. लोकशाही म्हणजे लोकांचं लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजेच लोकशाही. प्रत्येक व्यक्तीला मूलभूत हक्क प्रदान करण्यात आला असून हे हक्क अबाधित ठेवण्याचं कार्य सर्वोच्च न्यायालयाकडून केलं जातं. भारतीय संविधानानुसार देशातील जनता ही सर्वोत्तम मानली जाते, असे प्रतिपादन जालना जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती तथा मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संदीप कुमार मोरे यांनी केले. जालना जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने विधी सेवा महाशिबिर आणि शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा रविवार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था घनसावंगी येथे पार पडला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश वर्षा मोहिते, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव प्रणिता भारसाकडे, जिल्हा सरकारी अभियोक्ता doctor Babasaheb Ingale, advocate Vikas Pisure, advocate Deepak Shivtare यांची प्रमुख उपस्थिती होती.
जालन्यात वाहतूक शाखेकडून सत्तावन्न हजार वाहनधारकांकडून तब्बल पाच कोटींचा दंड वसूल करण्यात आलाय. तर ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणाचा दहा लाखांचा दंड जालना शहर वाहतूक शाखा पोलिसांनी वसूल केलाय.
जालना शहर वाहतूक शाखेने मागील अकरा महिन्यात सत्तावन्न हजार वाहनधारकांवर कारवाई करत तब्बल पाच कोटी पंचवीस लाखांचा दंड वसूल केला आहे. विना helmet, drunk and drive, triple seat यांच्यासह वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांविरोधात जालना शहर वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई करण्यात येत आहे. दरम्यान अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी शहरामध्ये ठिकठिकाणी नाकाबंदी करून ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस करून दहा लाखांचा दंड वसूल केल्याची माहिती शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी दिली आहे.
सर, जालना शहर वाहतूक शाखेच्या वतीने मागील काही महिने काही महिन्यामध्ये तब्बल जवळपास सत्तावन्न हजार जणांवर कारवाई करण्यात आली आणि कोटीचा दंड वसूल करण्यात आला. काय अधिकची माहिती?
अ, यामध्ये आपण जानेवारीपासून ते आत्ता पाहतो सत्तावन्न हजार एकशे तेवीस लोकांवर आपण अ, वाहन चालकावर कारवाई केलेली आहे. त्यामध्ये अ, पाच कोटी पंचवीस लाख एक्केचाळीस हजार सातशे पन्नास रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये विशेष करून विना हेल्मेट विना हेल्मेटच्या सहा हजार सातशे ब्याण्णव केसेस जवळपास अ, त्यामध्ये पंचेचाळीस लाख बहात्तर हजार रुपये दंड वसूल केलेला आहे. मोबाईलवर बोलण्याच्या केसेस आपण अठ्ठावीसशे शहाऐंशी केसेस केलेल्या असून त्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख रुपये अठ्ठेचाळीस लाख शहाऐंशी हजारपर्यंत दंड केलेला आहे. ट्रिपल शीटच्या जवळपास दहा हजार केसेस केलेल्या आहे, दहा हजार आणि त्यामध्ये दंड केलेला आहे दहा लाख पंधरा हजार दंड केलेला आहे.
तसेच आपल्या शहरामध्ये छोटे मुलं गाड्या चालवतात सोळा वर्षाखालील, त्यांचं त्यांच्यावर देखील भरपूर केसेस करण्यात आलेले आहे. जवळपास आपण त्यामध्ये चार लाख रुपये दंड वसूल केलेला आहे आणि जवळपास चारशे लोकांवर त्या केसेस म्हणजे मुलांवर केसेस केले, मुलांवर आणि त्यांच्या वडिलांवर केसेस केले, केसेस दाखल केलेले आहे. आणि विशेष करून आपण अपघात न हो यासाठी आपण शहरामध्ये विविध ठिकाणी नाकाबंदी करून ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केल्या आहेत. ड्रंक अँड ड्राईव्हच्या जवळपास आम्ही एक्क्याण्णव केसेस केलेल्या आहे आणि नऊ लाख दहा हजार पर्यंत त्यांच्याकडून गुन्हे दाखल करून त्यांच्यावर दंड वसूल केलेला आहे.
आणि हे बातमीपत्र येथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
Gayatri lawns Jalna. Jalna शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा सो संपर्क संपर्क क्रमांक नऊ तीन एक सात दोन सहा तीन सात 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 किंवा नऊ पाच सहा एक चार चार तीन सात सात सात. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटीनगर, अंबड रोड, जालना. जालना मंठा रोडवरील रामनगर शुगर फॅक्टरीजवळील हिंद पेट्रोल पंपासाठी एक अनुभवी मॅनेजर कामासाठी पाहिजे. तसेच जालना शहरातील अंबड चौफुली जवळील गोल्डी लॉन्स समोरील जय भारत पेट्रोल पंपावर कार्यालयीन कामकाजासाठी एक महिला पाहिजे. आमचा संपर्क नऊ एक सात पाच शून्य आठ तीन एक सहा सहा. Safal seeds and biotech limited Jalna यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेतकऱ्यांसाठी क्रॉप शोचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या, कापूस, मक्का इत्यादी पिकांचे एकूण चारशे वीस प्रकारचे बियाणे शेतकऱ्यांना बघायला मिळणार आहे. तसेच विदेशातील काही उद्योजक आणि शेतकरी या क्रॉप शो मध्ये सहभागी होणार आहेत. मराठवाड्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या क्रॉप शोला अवश्य भेट द्यावी. दिनांक चौदा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. प्रदर्शनाचा पत्ता व वेळ: Safal seeds and biotech limited, Safal farm house, Revgaon road, सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर. ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य.
विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता आरोही सोलार पॉवर आणि water heater green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर एक, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख आठ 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 पाच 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 दोन पाच आणि रवी तौर नऊ शून्य दोन दोन नऊ पाच दोन दोन एक पाच.